तर नमस्ते, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे मराठी किचन विथ मनीषामध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी एकदम नवीन प्रकारची भाजी घेऊन आलेली आहे. त्या मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात मका अवेलेबल आहेत, तर मी मक्याचीच छान अशी मका फ्राय ही भाजी घेऊन आलेली आहे. अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये तयार होते आणि खायला खूपच चटपटीत आणि टेस्टी वाटते. तू तुम्ही मुलांना टिफिनमध्ये किंवा ऑफिसमध्ये सुद्धा डब्यासाठी ही भाजी बनवू शकता. खूपच छान वाटते आणि चट झटपट तयार होते, फार जास्त साहित्यसुद्धा लागत नाही. चला तर मग आपण मका फ्राय ही भाजी आपण बनवूया. तर हे बघा, मी एक वाटी मक्याचे दाणे घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हिरव्या मिरच्या, कांदा आणि कढीपत्ता घेतलेला आहे. चला तर मग आता आपण हा कांदा जो आहे कापून घेऊया. कांदा जो आहे आपल्याला पतला असा कापून घ्यायचा आहे. हे बघा, मी तुम्हाला दाखवते, एकदम बारीक आपल्याला करायचा नाही आहे. हे बघा, सरळ सरळच अशा प्रकारे आपल्याला हा कांदा कट करून घ्यायचा आहे. तर संपूर्ण कांदा आपण अशा प्रकारे कट करून घेऊया. अगदी साधी सिंपल रेसिपी आहे आणि व्हिडिओ फारच छोटा आहे, त्यामुळे पूर्ण फुल वॉच करा आणि ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. तर हे बघा, मी कांदे अशा प्रकारे कट करून घेतलेले आहेत. आपलं सर्व साहित्य अगदी रेडी आहे आणि कढईमध्ये आपण आता टाकूया थोडं तेल. तेलसुद्धा अगदी कमी टाकायचं आहे, फार जास्त तेल यामध्ये टाकण्याची गरज नाही आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये आता आपण टाकूया अर्धा छोटा चम्मच जिरा. जिरं टाकल्यानंतर यामध्ये आपण टाकूया हिरव्या मिरच्या, तीन ते चार हिरव्या मिरच्या घ्यायच्या आणि किसलेलं अद्रक आहे एक छोटा चम्मच. त्यानंतर थोडी कढीपत्त्याची पाने आहेत. हा आता आपण फ्राय करून घेऊया हे सर्व तेलामध्ये. त्यानंतर आता आपण इथे टाकूया आपण बारीक कट केलेला कांदा, बारीक कट करून ठेवला होता आपण, तो यामध्ये टाकूया. कांदा सुद्धा तेलामध्ये छान असा फ्राय करून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे थोडासा लालसर होईपर्यंत. गॅसची फ्लेम अगदी बंद ठेवायची आहे. तर रोज रोज त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा येतो आपल्याला आणि कधीतरी नवीन भाजी खाण्याची इच्छा होते आणि ताटामध्ये अशी नवीन भाजी दिसली की खाण्याची इच्छासुद्धा आणखी वाढते आणि जास्त जेवण के सुद्धा जातं. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे ही नवीन भाजी करून बघा. तर थोडं मी हळद टाकलेलं आहे, चवीनुसार मीठ, तिखट, अर्धा छोटा चम्मच गरम मसाला, धण्याची पावडर टाकलेली आहे इथे आणि थोडासा मी इथे टाकत आहे काळी मिर्च पावडर, काळे मिरे पूड. छान आता आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि तुम्ही बघू शकता किती कमी आणि मोजकं साहित्य आहे आपल्याकडे अवेलेबल असणारं. आणि आता हे मक्याचे दाणे एक वाटी यामध्ये टाकूया आपण. छान असं मिक्स करून घ्यायचं.
मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपण थोडं पाणी टाकूया, साधारणतः अर्धा वाटी. आता आणखी मिक्स करून घेऊया आणि मंद आचेवर ही भाजी जी आहे ना, हे दाणे आपण पाच मिनटं शिजवून घेऊया. चार पाच मिनटामध्ये हे दाणे छान असे शिजून जातील, फार जास्त वेळ लागत नाही ही भाजी व्हायला. तर हे बघा, आपली चटपटीत मका फ्राय भाजी एकदम तयार आहे. चला तर मग गरमागरम सर्व करूया. ही भाजी तुम्ही पुरीसोबत, भाकरीसोबत किंवा मग साध्या पोळीसोबत खाऊ शकता, भातासोबत सुद्धा खाऊ शकता, खूपच छान वाटते. तर ही साधी सिंपल रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि आवडली असल्यास लाईक करा आणि तुम्ही सुद्धा अशी चटपटीत मका फ्राय भाजी नक्की करून बघा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. आणि सर्वात प्रथम तुमचे मनापासून धन्यवाद, तुम्ही ही रेसिपी बघितली, माझ्या व्हिडिओला माझा व्हिडिओ बघण्यासाठी इतका तुमचा अमूल्य वेळ दिला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नेक्स्ट व्हिडिओसुद्धा असाच एक इंटरेस्टिंग रेसिपी असणार आहे, तर बघायला अजिबात विसरू नका.